मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. swamimay life & shital ह्या चॅनलवर तुमच्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर बऱ्याचशाच ताईंना भरपूरसं कलेक्शन घ्यायचं होतं, तर आज बघा सुंदर असं कलेक्शन आपल्याकडे घंटीचं आलेलं आहे. तर घंटी नाद करणाऱ्या घंटी, खूप असा याचा मोठा जोरदार आवाज आहे. घरातली निगेटिव्हिटी किंवा आपल्या घरातली सकारात्मकता नांदावी, आपल्या घरी पॉझिटिव्हिटी नांदावी म्हणून असं जास्त घंटीनाद करणारा घंटी नक्की घ्या. तर ही घंटी आहे ती नंदीची घंटी आहे, खूप छान आहे. ह्याची जी प्राइस आहे ती 950 रुपये प्राइस आहे. 950 रुपये ह्या घंटीची प्राइस आहे. ज्यांना हवी त्यांनी बुक करा. तर हा एक साईज राहिला, ह्याच्यापेक्षा मोठा होता पण तो स्टॉक आउट झालेला आहे. तर हा खूप छान असा साईज आहे बरं का घंटीचा. त्यामुळे तुम्ही ही घंटी लवकरात लवकर ऑर्डर करा. तर ह्याला असं दंदी घंटी म्हणतात. ह्याची प्राइस ॲक्च्युली 950 नाहीये. तुम्ही व्हॉट्सअपला मेसेज करा, ह्याची तुम्हाला प्राइस कळेल. कारण ही मोठी घंटी आहे, छोटी घंटी 950ला होती, पण त्याच्याबदली ही मोठी घंटी आहे बरं का, आत्ता समजलं मला. तर ह्या दोन घंटी आहेत, ज्यांना हवी त्यांनी ही घंटी ऑर्डर करा. त्याचबरोबर बघा सर्वांना गजलक्ष्मी दीप, हा गजलक्ष्मी दीप आहे, खूप सुंदर असा आहे, छान असा आहे आणि क्वालिटी म्हणाल तर एक नंबर क्वालिटी आहे. ह्याला गजलक्ष्मी दिवा म्हणजे गजात लक्ष्मी साईटून म्हणजे धनाचा वर्षाव करतायत आणि ह्याच्यामध्ये लक्ष्मी माता आहे, त्यामुळे ह्याला गजलक्ष्मी दिवा असं म्हणतात. आणि खूप सुंदर आणि प्युअर ब्रास आहे. पाठीमागं पण बघा गजलक्ष्मी आहे. ज्या ताईंना हवी त्यांनी लवकरात लवकर ऑर्डर करा. दिलेला खाली नंबर आहे, त्याच्यावरती व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे, कॉल कुणीही करू नका. तर याला गजलक्ष्मी दीप असं म्हणतात. ज्यांना हवा त्यांनी ऑर्डर करा. तर तुम्हाला बघा बॅक कॅमेराने सगळे आज प्रोडक्ट बघायला मिळतीलच. त्याचसोबत बघा बऱ्याचशाच ताईंना मोठी धूपदाणी हवी होती. एका ताईंनी केंद्रामध्ये सप्ताह केंद्रामध्ये स्वामींच्या पुण्यतिथीनिमित्त त्यांनी एवढी मोठी ती धूपदाणी दिलेली आहे. तर धूपदाणीमध्ये साईज आहे, मोठाही आहे आणि छोटाही आहे. तुम्हाला जी हवी मठामध्ये द्यायची असेल किंवा अगदी घरी जरी तुम्हाला हवी असेल तरी तुम्ही ही धूपदाणी किंवा ही छोटीशी धूपदाणी घेऊ शकता. तर बॅक कॅमेराला तुम्हाला मी कलेक्शन दाखवणार आहे. आजचं कलेक्शन खूप सुंदर आणि मस्त आहे. अगदी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि दिलेल्या नंबरला पुन्हा पुन्हा व्हॉट्सअप मेसेज करा, कारण एकदा मेसेज केल्यावर रिप्लाय मिळत नसेल तर पुन्हा पुन्हा मेसेज करा, कारण तुमच्या मेसेजच्या वरती भरपूर मेसेज ऑलरेडी पेंडिंग असतात. त्यामुळे पुन्हा पुन्हा मेसेज करा. तुमच्या प्रोडक्टची लिस्ट पाठवा आणि त्यासोबत तुमचा ॲड्रेस पाठवा, जेणेकरून कुरिअर चार्जेस तुम्हाला लगेच सांगितली जातील आणि तुमची ऑर्डर लवकर बुक होईल. त्याचबरोबर बघा शुद्ध प्युअर गाईच्या तुपाच्या वाती तुम्हाला मिळणार आहेत.
त्याच्यामध्ये 30 वातींचा हा डब्बा आहे, 30 दिवस चालणारा, बरोबर एक तास 10 मिनिटं चालणारा शुद्ध प्युअर गाईच्या तुपाचा दिवा आहे. महालक्ष्मी प्युअर शुद्ध गाईचा तुपाचा दिवा आपल्याकडे मिळतो, तुम्हाला माहितीच आहे. तर बघा, महालक्ष्मी दिवा जिथे जिथे तिथे साक्षात लक्ष्मी वसे आणि वास करे असं म्हणतात. तर हा शुद्ध प्युअर गाईच्या तुपाचा दिवा आहे. ह्याच्यामध्ये बरोबर 50 वाती आहेत. लवकरात लवकर ऑर्डर करा, कारण कसं आहे की आता स्वामींची पुण्यतिथी आहे, त्यानिमित्त तुम्ही पंत्या 11 किंवा 21 पंत्या लावून सुद्धा स्वामींची पुण्यतिथी तुम्ही साजरी करू शकता पंत्या घेऊन ये. त्यासोबत बघा, तुम्हाला पुण्यतिथी निमित्त छान असं तुम्ही हे सुद्धा दिवे तुमच्या घरामध्ये प्रज्वलित करा आणि नित्य महालक्ष्मी सेवेसाठी हे दिवे तुम्ही नक्की तुमच्या सेवेमध्ये ऍड करा. कारण बघा, आपल्या दिव्याला तूप आपण जेव्हा तुपाचा दिवा लावतो अशा वेळेस काय होतं की तूप खाली आळतं किंवा ती वात व्यवस्थित ज्योत प्रज्वलित होत नाही किंवा ती तेवत नाही. पण हा दिवा एकदम छान आणि चांगल्या प्रकारे चालतो. काकू, तुपाचा दिवा लावण्यासाठी दिवे आहेत बघा छोटे, ते देत निरंजन. तर तुम्हाला मी ह्याच्यासाठी निरंजन पण दाखवते, तुम्ही त्याच्यामध्ये हे दिवे लावू शकता. तर बघा, आपली ही ऑर्डर अमेरिकेपर्यंत गेली. त्या ताईंनी अमेरिकेमध्ये त्यांच्या शॉप चालू केले आणि त्या शॉपसाठी आपल्याकडून इंडियन मार्ट असं नाव आहे, त्यांनी आपल्याकडून तुपाचे भरपूर डबे ऑर्डर केले बरं का. कारण बघा, बाहेरच्या देशात सुद्धा प्रोडक्ट जातं, भरपूर ताई स्वामी सेवेकरी आहेत, त्यांना हे तुपाचे दिवे दिले. हे बघा, खूप सुंदर असा तुपाचा दिवा आहे. हे बघा, तुम्ही हे निरंजन पण आमच्याकडून घेऊ शकता. खराब होत नाही, काळं होत नाही, ह्याचा धूर होत नाही, कारण हे ओरिजिनल शुद्ध प्युअर गाईच्या तुपाचे दिवे असल्यामुळं ह्याची क्वालिटी चांगली आहे, कारण ह्याच्यामध्ये तूप आहे. आणि जेव्हा तुम्ही कुरिअर ओपन करता तेव्हा ह्याचा वास आणि सुगंध समजतो की ह्याच्यामध्ये काय आहे. कारण आपल्याकडे मेणबत्ती किंवा कोणताही बॅक साईड नसतो, शुद्ध प्युअर गाईच्या तुपाच्या ह्या वाती आहेत आणि ह्या वाती खूप सुंदर आहेत. त्यामुळे बघा, तुम्ही एक डब्बा घेऊ शकता. हा डब्बा तुम्हाला बरोबर एक सकाळी एक संध्याकाळी एक लावत असाल तर 2 घ्या, म्हणजे 7 डबे 7 दिवे तुम्ही घेऊ शकता. 2 डबे घ्या, जेणेकरून तुम्हाला हे 30 दिवस पुरतील. त्यासोबत बघा, आता स्वामींची पुण्यतिथी निमित्त बऱ्याचशाच ताईंनी ह्या पंत्या आपल्याकडे घेतलेल्या आहेत. तर आता स्वामींची पुण्यतिथी असेल, धनलक्ष्मी कुंचन सेवा असेल, माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी तुम्ही कोणती सेवा करत असाल तर मातीच्या दिव्यामध्ये तुम्ही तुपाचा दिवा लावा. कारण वास्तुशास्त्रामध्ये सुद्धा सांगितलं जातं जेव्हा की अखंड लक्ष्मी आपल्या घरी स्थिर होत नाही किंवा आपल्या घरी आजारपण रोगराई सतत येते, त्यावेळेस तुपाचा दिवा सकाळ संध्याकाळ लावा. तर हा 2.5 ते 3 तास बरोबर चालणारा शुद्ध प्युअर गाईच्या तुपाचा दिवा आहे. ज्यांना हवा त्यांनी लवकरात लवकर ऑर्डर करा. ह्या पंत्या तुम्ही 6, 12 अशा क्वांटिटीमध्ये घेऊ शकता, कारण पॅकिंग करायला ह्या पंत्या सोप्या जातात. तर एकच पंती घेतली तर कुरिअरमध्ये तुटण्याची भीती असते.
त्यामुळे बरोबर तुम्ही 6-12 म्हणजे जोडी जोडीची तुम्ही ऑर्डर करा. तर ह्या पंत्या सुद्धा तुमच्या अगदी बजेटला परवडेल. फक्त मंगळवार शुक्रवारी जरी लावली तरी चालेल आणि जर रोज लावली तर तुमच्या घरामध्ये बघा एकदम पॉझिटिव्हिटी आणि एकदम तुम्हाला प्रसन्न आणि सकारात्मक वाटेल. तर ही तुपाच्या पंत्या आहेत मातीच्या, ज्यांना हव्या त्यांनी ह्या तुपाच्या पंत्या घ्या. त्याचबरोबर बघा बऱ्याचशाच ताई अंक असणारं कासव हवं, त्याच्यावरती अंक आहे, तुम्ही बघू शकता. अंक असणारं कासव हे शुभ मानलं जातं वास्तुशास्त्रामध्ये आणि हे कासव पण तुम्हाला तांदळामध्ये ठेवायचं आहे, ते पाण्यामध्ये ठेवायचं नाही. माझ्या देवघरामध्ये बघता सेम तेच कासव आहे, ह्याच्यावरती अंक असणार हे कासव आहे. भगवान विष्णूचं स्वरूप असं कासवाला मानलं जातं, त्यामुळे हे कासव सुद्धा तुम्ही नक्की ऑर्डर करा. त्याचबरोबर बघा बऱ्याच ताईंनी शंखचक्र आपल्याकडनं घेतलेलं आहे. ह्याला शंखचक्र असं म्हणतात. खूप सुंदर आणि छान क्वालिटीचं भगवान विष्णूंचं स्वरूप दक्षिण भागामध्ये, ह्याला भगवान विष्णूचं दक्षिण भागामध्ये स्वरूप मानलं जातं. त्यामुळे प्रत्येकाच्या सेवेमध्ये शंखचक्र नाव असतं, त्यामुळे तुम्ही सुद्धा हे शंखचक्र नाव ऑर्डर करू शकता. पुन्हा पुन्हा मेसेज केला तर रिप्लाय तुम्हाला नक्की मिळतो. ह्याला शंखचक्र नाम असं म्हणतात. त्यासोबत बघा तुम्ही बघितली ही नंदीची घंटी आहे, खूप सुंदर अशी, तुम्ही ही सुद्धा परचेस करू शकता. त्यासोबत बघा आपल्याकडे खूप सुंदर आणि छान क्वालिटीचे दिवे आलेले आहेत. जसं की बऱ्याचशाच ताईंना माझ्या देवघरात आहे तो कमळाचा दिवा, ती छोटा साईज आहे, मोठा साईज आहे, पण त्याच्यामध्ये बऱ्याच ताईंच्या बजेटमध्ये बसण्यासाठी त्यांनी सांगितलं होतं की ताई असे छोटेसे दिवे उपलब्ध करा. खूप सुंदर असे दिवे आहेत बरं का आणि आकार पण खूप गोड आहे. तुम्ही माता लक्ष्मीची स्वामींची सेवा करत असाल तर हे निरांजन लावा, खूप भारी आणि छान आहे. तर हे बघा खूप सुंदर असे निरांजन आहे. ज्या ताईंना हवे त्यांनी लवकरात लवकर ऑर्डर करा. बघू रांगोळी साचे सगळ्यातले एक एक सगळ्यातले आणायचे. तर सुंदर क्वालिटीचे बघा हे असे दिवे आहेत. ज्यांना हवे त्यांनी हे दिवे ऑर्डर करा, खूप सुंदर आहेत. फक्त स्क्रीनशॉट पाठवा की तुम्हाला नक्की कोणता दिवा हवा आहे, कारण दिवे आपल्याकडे भरपूर, म्हणजे तुम्ही बघितलं असेल मागेच व्हिडिओ, 2000 दिव्याचे प्रकार आपल्याकडे उपलब्ध असतात. कारण बघा समय दिवा, मोर दिवा, कासव दिवा, त्याचबरोबर बघा आपल्याकडे घंटी दिवा, म्हणजे दिव्याचे भरपूर प्रकार आहेत. त्यामुळं तुम्हाला जो दिवा हवा अगदी त्याचा स्क्रीनशॉट पाठवायचा आहे तुम्हाला. खूप सुंदर असा हा दिवा आहे. ज्या ताईंना हवा त्यांनी स्क्रीनशॉट घ्या आणि व्हॉट्सअपला मेसेज करा. खूप सुंदर असा हा दिवा आहे बरं का आणि आकार गोड आहे. जसं माझ्या देवघरामध्ये तुम्ही नेहमी बघता तो दिवा आहे हा. तसं स्वस्तिक दिवे सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहेत. तर रांगोळी साचा बघा, गोपद्ममध्ये रांगोळी साचा येतो. हे बघा गोपद्म, गोपद्म म्हणजे तुमचा व्यवसाय उद्योगाची भरभराटी होण्यासाठी न चुकता गोपद्म रोज आपल्या अंगणात, आपल्या दारात किंवा आपल्या व्यवसायाच्या ठिकाणी काढायचे. त्याचबरोबर बघा काकू हा रांगोळी साचा कोणता आहे त्याला विचारा बरं.
ज्ञान कमळ.
हा ज्ञानकमळ, दुसरा पण सेम आहे ना?
हा.
बघा, हे परीक्षा जेव्हा चालू असते ना आपल्या मुलांची, तेव्हा ज्ञान कमळ काढतात किंवा आपल्या घरामध्ये मुलं अभ्यास करतात त्या रूममध्ये सुद्धा तुम्ही एखाद्या छोट्याशा ह्याच्यावरती हे ज्ञान कमळ काढा. ह्याला ज्ञान कमळ असं म्हणतात. म्हणजे मुलांच्या ज्ञानामध्ये वाढ होते आणि मुलांचं जे आपली आध्यात्मिक प्रगती होते ती ह्यामुळे, त्यामुळे ह्याला ज्ञान कमळ असं म्हणतात. त्यासोबत बघा, हा कमळ माता लक्ष्मीची सेवा करताना शुक्रवारी गुरुवारी न चुकता एक कमळाचं फुलाची रांगोळी साचा काढायचा आहे. धनलक्ष्मी कुंचन सेवा, वैभवलक्ष्मी व्रत ज्या करतात ताई किंवा महालक्ष्मीचा वार असतो त्या दिवशी कमळ न चुकता काढायचा आहे. तर हा छोटू रांगोळी साचा आहे कमळ. त्याचबरोबर बघा श्रीयंत्र, श्रीयंत्र रांगोळी साचे बऱ्याचशाच ताईंनी आपल्याकडे परचेस केले. ह्याला श्रीयंत्र रांगोळी साचा म्हणतात. श्रीयंत्र म्हणजे भगवान विष्णू माता लक्ष्मीचं आसन असणारा हा श्रीयंत्र रांगोळी साचा. त्याचबरोबर बघा गायत्री पाऊल, ह्याला गायत्री पाऊल असं म्हणतात. खूप सुंदर असा गायत्री पाऊल आहे. तर हे गायत्री पाऊल सुद्धा शुभचिन्हामध्ये आहे, तो सुद्धा तुम्ही ऑर्डर करू शकता. त्याचबरोबर बघा हा पण कमळ आहे एक, म्हणजे तुम्हाला जो कमळ हवा त्याचा स्क्रीनशॉट पाठवा. हा एक कमळ आहे, तुझ्या ह्या हाताखाली दे साचीकडे बस. त्याच्यामध्ये बघा हा एक आहे, ह्याला सरस्वती रांगोळी साचा असं म्हणतात, सरस्वती रांगोळी साचा. त्याचबरोबर बघा शुभचिन्ह, बऱ्याचशाच ताईंना शुभचिन्ह रांगोळी साचा हा होता. तर बघा स्वस्तिक आणि पाऊला असणारा हा शुभचिन्ह आहे. कारण रोज नित्य तुम्हाला काढायचे असेल तर नित्य आपल्या दरवाजामध्ये मेन एंट्रन्सला किंवा देवघरासमोर नित्य शुभचिन्ह रांगोळी साचा काढून थोडंसं हळदी कुंकू त्याच्यामध्ये टाकायचंय, कारण आपल्या घरामध्ये एक पॉझिटिव्हिटी आणि सकारात्मकता तयार होण्यासाठी. त्याचबरोबर बघा हे लागलंच ठेवून द्यायला सांग. श्री महालक्ष्मी प्रसन्न इमेजेस, तुम्हाला जो हवा शुभचिन्हाचा पण आहे आणि इमेजेस मध्ये पण आहे. श्री महालक्ष्मी प्रसन्न हा सुद्धा तुम्ही घेऊ शकता, दैनंदिनीमध्ये आहे. त्याचबरोबर बघा कुलस्वामिनी प्रसन्न, कुलस्वामिनी प्रसन्न हा सुद्धा एक रांगोळी साचा आहे, तुम्ही हा सुद्धा घ्या. ह्याच्यामध्ये पण बघा ज्ञान कमळ आहे, गोपद्म आहे, त्याचबरोबर स्वस्तिक आहे, पाऊल आहेत, सगळे शुभचिन्ह ह्या रांगोळी साचे. तर कुलस्वामिनी प्रसन्न रोज काढायचा, जेणेकरून कुलदेवताचा आशीर्वाद आपल्याला मिळतो आणि आपल्या घरातील निगेटिव्हिटी दूर होऊन सकारात्मकता नांदते. कारण रांगोळीमध्ये नकारात्मकता, वाईट शक्ती खेचण्याची खूप मोठी शक्ती असते. त्याचबरोबर बघा हा एक शुभचिन्ह आहे, ह्याच्यावरती गोपद्म आहेत आणि स्वस्तिक आहे. शुभचिन्हाचा फक्त मला फोटो स्क्रीनशॉट पाठवा. त्याचबरोबर श्री लक्ष्मी व्यंकटेश्वर प्रसन्न, आता आपण धनलक्ष्मीची सेवा करताना तुम्ही श्री लक्ष्मी व्यंकटेश्वर प्रसन्न आणि शुभचिन्ह हा काढू शकता, किंवा विष्णू लक्ष्मी प्रसन्न किंवा वैभव लक्ष्मी प्रसन्न, कोणताही रांगोळी साचा ह्या तिन्हीपैकी काढू शकता, किंवा महालक्ष्मी. तर श्री लक्ष्मी व्यंकटेश्वर प्रसन्न असा रांगोळी साचा आहे, तर तुम्ही हा सुद्धा ऑर्डर करू शकता. दैनंदिनीमध्ये शुभचिन्ह सुद्धा आहे. त्याचबरोबर ओम नमः शिवाय, बघा ह्याच्यामध्ये शंख आहे, बेलपत्र आहे, स्वस्तिक आहे, भगवान महादेवांचं त्रिशूळ आहे, नंदी आहे. ओम नमः शिवाय ह्याच्यामध्ये शुभचिन्ह सर्व आहे. तर हा रांगोळी साचा ओम नमः शिवायचा तुम्ही सोमवारच्या दिवशी रांगोळी काढण्यासाठी ऑर्डर करू शकता. त्याचबरोबर आपल्या मुलांच्या अभ्यासासाठी किंवा आपली काय म्हणतो त्याला, आपण जेव्हा बोलतो तेव्हा आपल्या तोंडातून माता सरस्वती विराजमान असते, त्यामुळे आपण बोलू ते चांगलं बोलू.
व्यवसाय असेल, बिझनेस असेल, त्यावेळी लक्ष्मी सरस्वती प्रसन्न हा रांगोळी साचा काढा, जेणेकरून नाही का आपलं सुद्धा बुद्धीमध्ये वाढ होईल आणि आपली सुद्धा जी काही बोलण्याची पद्धत असते किंवा आपण जे बोलतो ते लक्ष्मी म्हणजे सरस्वती माता प्रसन्न समजून बोलतो, त्यामुळे आपल्या तोंडातून जे उच्चार येतील ते चांगले निघतील. त्याचबरोबर बघा श्री सत्यनारायण प्रसन्न, ज्या ताई सत्यनारायणची प्रत्येक पौर्णिमेला पूजा करतात त्यांनी न चुकता सत्यनारायण प्रसन्न हा रांगोळी साचा काढा. शंख, चक्र, गदा, कमळ आणि कलश हे रांगोळी साचा नक्की काढा ज्या दिवशी तुम्ही सत्यनारायण पूजा करता पौर्णिमेला. तसंच बघा त्यासोबत बघा श्री गुरुदेव प्रसन्न, गुरुवारच्या दिवशी श्री गुरुदेव प्रसन्न हा रांगोळी साचा काढा आणि शुभचिन्ह. त्याचबरोबर अन्नपूर्णा प्रसन्न, जसं की आपण लक्ष्मीची सेवा ज्या दिवशी करतो त्या दिवशी शुक्रवारी मंगळवारी श्री अन्नपूर्णा प्रसन्न ह्याच्यामध्ये शुभचिन्ह आहेत. हा रांगोळी साचा अगदी किचन वट्ट्यावरती तुम्हाला काढायचा आहे आणि अन्नपूर्णा मातेची पूजा करायची आहे. त्याचबरोबर बघा श्री ज्योतिबा प्रसन्न, आता ज्योतिबा प्रसन्न समई, तलवार, चंद्र, चक्र आणि स्वस्तिक, कारण ज्योतिबा आमचं कुलदैवत आहे, जसं की तुमचं सुद्धा असेल. ज्यांचं कुलदैवत ज्योतिबा आहे त्यांनी त्यांच्या कुलदैवताचा साचा रविवारच्या दिवशी काढायचा आहे, ज्योतिबा प्रसन्न. त्याचबरोबर कुलस्वामिनी प्रसन्न बघितलं तुम्ही. आता स्वामी समर्थ महाराजांचा इमेजेस मध्ये हा रांगोळी साचा आहे गुरुवारच्या दिवशी काढण्यासाठी. त्याच्यानंतर श्री गणेशाय नमः, त्याच्यानंतर श्री खंडोबा प्रसन्न. त्याचबरोबर बघा राम मंदिर, राम मंदिर बऱ्याच ताईंनी घेतलंय आणि ज्यांना हवंय त्यांनी सुद्धा घ्या. प्रभू श्रीरामांची आपल्या जन्मभूमी आहे, त्यामुळे आपल्या आठवड्यात एकदा का होईना आपण प्रभू श्रीरामांची रांगोळी आपल्या घरामध्ये काढायला पाहिजे. त्याचबरोबर हे बघा हे कमळदल आहे, सहस्त्र कमळदल म्हणजे भगवान विष्णू माता लक्ष्मी ह्याच्यावरती विराजमान असतात आणि त्यांचं आवडतं हे सहस्त्र कमळदल आहे, त्यांना खूप प्रिय आहे. त्यामुळे सहस्त्र कमळदल रांगोळी काढून त्याच्यावरती कुंचन ठेवला तर तुमची सेवा खूप छान होते. तुम्ही एकदा अनुभव घ्या. सहस्त्र कमळदल काढा तुमच्या पाटावर किंवा खाली, त्याच्यावर एक ताट ठेवा आणि त्याच्यावर मध्यभागी धनलक्ष्मी कुंचन सेवा करा. सहस्त्र कमळदल हा रांगोळी साचा तुम्ही नक्की ऑर्डर करा. त्याचबरोबर बघा चैत्रांगण, बऱ्याच ताईंना चैत्रांगण हवा असतं, तर हा चैत्रांगण साचा आपल्याकडे चौकोनी मिळतो, कारण गोल खूप मोठा येतो आणि तो कुरिअर करायला आम्हाला प्रॉब्लेम येतो, त्यामुळे गोल आपण ठेवत नाही, हा चौकोनी मिळतो, पण ह्याच्यामध्ये सगळे शुभचिन्ह आहेत, त्यामुळे तुम्ही हा सुद्धा ऑर्डर करू शकता. त्याचबरोबर बघा स्वामींचे काकू वस्त्र द्या, स्वामींचे प्युअर पैठणी तुम्हाला आता धनलक्ष्मी कुंचन सर्वांची विधिवत पूजा करून ठेवलेली आहे बरं का. हे बघा सर्वांचे कुंचनचं डिस्पॅचिंगचं काम चालू आहे, सर्वांची विधिवत धनलक्ष्मी कुंचनची पूजा झालेली आहे. तरी बघा आता थोडंफार काही क्रॅक असेल तर कसं आहे, हे बाहेरच्या राज्यात येतं, मॅन्युफॅक्चर तिकडं होतं, त्यामुळे तुम्ही समजून घ्या.
आणि तुम्ही असं नका म्हणू की ताई थोडाफार डागच आहे, असंच आहे, कारण आपला डाग असला तर आपल्याला भगवंत म्हणतो का मी तुझी सेवा स्वीकारणार नाही. त्यामुळे कोणी अशा गोष्टी करू नका, कारण सेवेला आणि हे सिद्ध केलेले असतात त्याला फार जास्त महत्व असतं. त्यामुळे तुम्ही पण समजून घेऊन सेवा करा. ह्या चिन्हांना खूप महत्व आहे आणि ह्याच्यावरच्या लक्ष्मीला नेहमी धनलक्ष्मी कुंचन बघून घेता, ह्याच्यावरती लक्ष्मी असायलाच पाहिजे. तर हे धनलक्ष्मी कुंचन सिद्ध केलेले आहे, तुम्ही बघू शकता सगळ्यांचे धनलक्ष्मी कुंचन सिद्ध केले, श्री सुक्त, त्याचबरोबर ह्याच्यावरती लक्ष्मी सुक्त म्हणून सिद्ध केलेले आहेत. त्यामुळे असं नका करू, कारण कसं असतं कुरिअरमध्ये किंवा मॅन्युफॅक्चर एवढ्या मोठ्या प्रमाणात होतं की थोडंफार काही प्रॉब्लेम असेल तर तेवढा तुम्हाला एवढा मोठा इश्यू असायला नाही पाहिजे, मला असं वाटतं. आणि तुम्ही जेव्हा म्हणता की ताई प्रॉब्लेम आहे, तर प्रॉब्लेम कशाला म्हणावा, तो गळतोय किंवा तो पूर्ण चेंबलाय किंवा त्याचा आकार नीट नाही, अशा वेळी ठीक आहे हो, पण जर त्याची चिन्ह चांगली आहेत, कुंचन चांगलं आहे, थोडंफार कमी जास्त 19-20 असतं तरी तुम्ही समजून घ्या, कारण तुमच्यासाठी तो आम्ही सिद्ध करून सर्वांनी 7-8 जणींनी मनापासून तुमच्यासाठी पूजा केलेली असते, प्रार्थना केलेली असते की तुमचं चांगलं हो, कल्याण हो, तुमचे प्रॉब्लेम दूर हो, तुमचं कर्जमुक्ती जी आहे ती लवकर मिळावी किंवा लक्ष्मी स्थिर व्हावी. त्यामुळे त्या भावना, ते आशीर्वाद पुन्हा नसतात. त्यामुळे तुम्ही असं नका करू, जे आहे ते स्वीकार करा आणि त्याची मनोभावे सेवा करा. भाव असणं खूप महत्वाचं आहे बरं का. कोणत्या गोष्टीमध्ये भाव असेल तर तुमची सेवा भगवंतापर्यंतही नक्की पोहोचते. तर बघा हे ताईंचे 20 ऑर्डरचे 20 कुंचन विधिवत पूजा करून तयार ठेवलेले आहेत आम्ही. तर जसं जसं ऑर्डर पॅक करतात तसं तसं हे कुंचन त्या ऑर्डरमध्ये टाकले जातात. त्यामुळे बघा असं कोणत्याही मनामध्ये आणू नका, तुम्ही परत करणार, पुन्हा दुसरा कुंचन येणार तुम्हाला, आणि एकाच कुंचनची पूजा होत नाही, सामुदायिक सगळी पूजा होत असते, तुम्हाला सर्वांना माहिती आहे. त्यामुळे जास्त जर गळत असेल तो कुंचन, त्याला होल असेल किंवा पूर्ण चेमला असेल तर तुम्ही तो रिटर्न केला तर काही वाटत नाही, पण अगदी थोड्याशा छोट्या छोट्या कारणावर जर तुम्ही कुंचन रिटर्न करत असाल तर ते काही बरोबर नाहीये. कारण सेवा करा, सेवेला महत्व आहे आणि तो सिद्ध झालेला असतो आणि महालक्ष्मीच्या कृपेने त्याच्यामध्ये कुंकुमार्चन पण झालेलं असतं, कारण महालक्ष्मीच्या चरणाचं कुंकू असतं. तर स्वामी समर्थ महाराजांच्या 5 इंच मूर्तीचे वस्त्र बघा असे आहेत, ह्याच्यात कंटा टोपी पण आहे बरं का, हे बघा त्याला अशी टोपी येते. स्वामी समर्थ महाराजांचे 5 इंच वस्त्र, तर येलो कलर आणि पर्पल कलर लगेच ठेवून द्या का. तर पर्पल कलरचे बघा खूप खूप क्वांटिटीमध्ये शॉल आहेत. 5 इंच स्वामी समर्थ लोडवाल्या महाराजांची ही शॉल.
हे माझ्याकडे
बरं थांब ना. त्याचबरोबर बघा हा कलर आहे ग्रीन कलर, 5 इंच स्वामी समर्थ महाराजांची मूर्ती ग्रीन कलर.
हे तेच आहे का पाणी
त्याचबरोबर बघा हा एक कलर आहे रेड कलर, रेड कलर.
ग्लास नसेल का ग्लास?
त्याच्यामध्ये हा एक कलर आहे रेड, म्हणजे भरपूर क्वांटिटीमध्ये. आता बघा हे ग्रीन कलर, म्हणजे 7 रंगाचे 7 वस्त्र सुद्धा ऑर्डर करू शकता किंवा 2 शॉल ऑर्डर करा 5 इंचाचे आणि 5 इंचाचे सुद्धा आम्ही सेटच देतो 7चे शक्यतो, पण सेटचे ऑलरेडी असतील तर 2-3 घेतले तर चालते, म्हणजे एक कोणी ऑर्डर करू नका, एकासाठी शिपिंग तुम्हाला परवडत नाही. तसेच बघा 3 इंच स्वामी समर्थ महाराजांचे वस्त्र तुम्हाला दाखवते, 3 इंचाचे, अगदी जी छोटी मूर्ती असते 3 इंच, हा 1 आणि 2 येत नाही, हा 7चा सेट मिळतो तुम्हाला पूर्ण. हे बघा अशी टोपी असते 2.5 इंच आणि 3 इंच, छोटीशी एकदम मूर्ती. त्याचबरोबर व्हाईट कलर, त्याचबरोबर पर्पल कलर, त्याचबरोबर केशरी कलर, म्हणजे हे सगळे सेट तुम्हाला मिळतात. आणि लोड आसन बघा, हे छोट्या 2.5-3 इंच स्वामींसाठी लोड आसन, हे छोटेसे. त्याचबरोबर बघा स्वामी समर्थ महाराजांची 7 इंच हसरे स्वामींची मूर्ती, त्याचा हा येल्लो कलर, 7 रंगाचे 7 वस्त्र मिळतील. हे बघा भरपूर क्वांटिटीमध्ये हे येल्लो कलर असे आपल्याकडे उपलब्ध असतात. टोपी हात घाल.
टोप्या नाहीत घ्यायच्या.
त्याचबरोबर बघा हा ग्रीन कलर, खूप सुंदर असा हा ग्रीन, म्हणजे ह्याला कांदापात किंवा तुम्ही बॉटल ग्रीन म्हणू शकता, 7 इंच मूर्ती. त्याचबरोबर केशरी कलर, केशरी कलर, केशरी कलर पण बघा भरपूर क्वांटिटीमध्ये उपलब्ध आहेत. टोपी घालतो. त्याचबरोबर बघा खूप सुंदर असा हा पॅरट ग्रीन कलर आहे. सध्या एकच स्टॉकमध्ये उपलब्ध आहे पॅरट ग्रीन, कारण हे स्टॉक आउट आहेत. ज्यांना हवा त्यांनी इन्स्टंट पेमेंट करून हा बुक करायचा आहे. त्याच्यामध्ये बघा हा एक आहे डिझायनरमध्ये खूप सुंदर असा मरून कलर. त्याच्यामध्ये हा एक आहे नेव्ही ब्ल्यू कलर आणि हा प्लेन बघा वेल्वेट, त्याच्यामध्ये हा राणी कलर. तसंच बघा त्याच्यामध्ये हा एक आहे व्हाईट कलर. हे बघा खूप सुंदर असा हा नेव्ही ब्ल्यू. त्याच्यामध्ये बघा हा खूप सुंदर असा रेड कलर वेल्वेट. अगरबत्ती आधी
अगरबत्ती.
हा. त्याचबरोबर बघा स्वामींची 1 फूट मूर्ती, जसं की माझ्या देवघरात तुम्ही बघता, त्यांचे प्युअर पैठणीचे वस्त्र आहेत खूप सुंदर असे. आणि ही कंता टोपी, स्क्रीनशॉट घ्यायचा आहे आणि व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे. स्क्रीनशॉट घ्या, व्हॉट्सअपला मेसेजेस करा. त्याचबरोबर बघा हा एक कलर आहे राणी कलर पैठणी.
त्याच्यामध्ये हा सुंदर असा हे बघा आंबा कलर, हे बघा आंबा कलर. त्याच्यामध्ये हा सुंदर असा बघा मोरपंखी कलर, प्युअर पैठणी. त्याच्यामध्ये वाईन कलर. स्क्रीनशॉट घ्यायचे, पटकन बुक करायचे. 1 फूट माझी देवघरात स्वामींची मूर्ती आहे त्या साईजची आहे, प्युअर पैठणी वाईन कलर. त्याच्यामध्ये हा बघा खूप सुंदर असा पिंक कलर. तसंच बघा खूप सुंदर असा हा कलर आहे. तर हा कलर जो आहे तो खूप छान आहे, तुम्ही हा कलर घेऊ शकता. ह्याला मोरपंखी कलर किंवा ह्याला धूपछाव कलर असं म्हणतात. खूप सुंदर आहे. स्क्रीनशॉट घ्या, व्हॉट्सअपला मेसेज करा. अगरबत्ती आणि इकडं चंदन फ्लोरा म्हणून ही अगरबत्ती आहे, खूप सुंदर अशी अगरबत्ती आहे. हिची प्राइस आहे फक्त 82 रुपये. चंदन फ्लोरा खूप सुंदर अगरबत्ती आहे, तुम्ही ही नक्की ट्राय करा. त्याचबरोबर बघा नॅचरल म्हणून एक अगरबत्ती आपल्याकडे आलेली आहे नवीन, 110 रुपये. सगळ्या अगरबत्त्या नॅचरल आणि केमिकल कोणत्या अगरबत्ती नाहीये, दाखवा नाही की. त्याचबरोबर भीमसेन अगरबत्ती, हे बघा शुद्ध प्युअर भीमसेन, कापूर आणि तुळशीपासून बनवलेली भीमसेन अगरबत्ती आहे. ह्याची प्राइस 160 रुपये आहे. घरातील निगेटिव्हिटी दूर करते, आपल्या घरामध्ये पॉझिटिव्हिटी आणि सकारात्मकता आणते. त्यासोबत रोजवूड म्हणजे गुलाबापासून बनवलेली अगरबत्ती माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी 130 रुपये, रोजवूड अगरबत्ती 130 रुपये. त्याचबरोबर बघा ही ब्रह्मा म्हणून एक अगरबत्ती आहे, 165 रुपये ब्रह्मा अगरबत्ती, 165 ब्रह्मा अगरबत्ती. खूप सुंदर आणि छान याचा फ्रेग्रन्स आणि वास आहे. त्याचबरोबर बघा प्रसादी अगरबत्ती आहे, याचं नाव प्रसाद आहे, प्रीमियम प्रसाद अगरबत्ती. तर हिची प्राइस आहे 140 रुपये. का कोणी चेक करत जावं असं तुम्ही, हे बघा कोणी चेक करत नाही. त्याचबरोबर बघा ग्लोरी, सर्वात छान आणि चांगल्या क्वालिटीची अगरबत्ती ग्लोरी 165 रुपयाला ग्लोरी, फक्त 50 ग्रॅम येते बरं का. ह्याचं 50 ग्रॅम अगरबत्ती 165, कारण जेवढी अगरबत्ती चांगली तेवढी त्याची प्राइस जास्त असते आणि क्वांटिटी कमी यायची. त्यामुळे कसं आहे, त्याचा फ्रेग्रन्सच इतका छान आहे की तुम्ही एकदा ग्लोरी ट्राय केली की तुम्ही पुन्हा पुन्हा त्याची रिऑर्डर करा. त्यासोबत बघा गुगुळ ही अगरबत्ती खूप सुंदर आहे, बऱ्याच त्यांना गुगुळ अगरबत्ती हवी असते. तर 130 रुपयाला गुगुळ अगरबत्ती, 130 रुपये गुगुळ अगरबत्ती. केसर हिना 115, केसर हिना 115. त्याचबरोबर नक्षत्रम केवडा अगरबत्ती आहे, ह्याला नक्षत्रम केवडा असं म्हणतात. तर ही नक्षत्रम केवडा अगरबत्ती आहे. प्राइस सगळी झाकली, कसं कळलं बरं.
त्याच्याबरोबर बघा अगरऊद 24 ते 25 तास तुमच्या घरामध्ये सुगंध राहतो, फक्त 340, 390 MRP आहे, पण डिस्काउंट करून तुम्हाला 340 मध्ये 24 ते 25 तास तुमच्या घरामध्ये वास राहतो. श्रीगंध अगरबत्ती 165, श्रीगंध ह्याचा सुद्धा वास खूप छान आहे. त्याचबरोबर राधेश्याम म्हणून एक अगरबत्ती आहे आपल्याकडं, 130 रुपये. राधेश्याम खूप सुंदर आणि छान क्वालिटी आहे आणि श्रीगंध नक्की ट्राय करा, मी सांगते म्हणून विश्वास ठेवून ट्राय करा, कारण ही अगरबत्ती इतकी सुंदर आहे ना, खूप भारी याचा वास आहे आणि खरंच याचा सुगंध खूप छान आहे. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा श्रीगंध. त्याचबरोबर सिद्धिशिला म्हणून एक अगरबत्ती आहे आपल्याकडे, सिद्धिशिला एक अगरबत्ती आहे, ती पण ट्राय करा नक्की. तर असं याचं अगरबत्त्याचं कलेक्शन तुम्ही बघितलं, शुद्ध प्युअर तुपाच्या गाईचे, शुद्ध प्युअर गाईच्या तुपाच्या वाती महालक्ष्मी कोल्हापूर. तर हे कोल्हापूरचं मॅन्युफॅक्चरर आहे आमच्या भावाचं, त्यामुळे तुम्ही हे सुद्धा आपल्याकडे ऑर्डर करू शकता. जसं की दुबई, अमेरिका, ऑस्ट्रेलियापर्यंत हे तुपाचे डबे पोचले आणि आम्ही 1000पेक्षा जास्त ऑर्डर असेल, 1000 प्लस कुरिअर चार्ज, त्यांना छोटासा तुपाचा दिवा छोटा आम्ही फ्री देतो, कारण त्याची क्वालिटी कशी आहे किंवा आम्ही एक कॉम्प्लिमेंटरी तुमच्यासाठी देत असतो. तर सर्वांना श्री स्वामी समर्थ. ऑर्डर करताना आता तुम्हाला जे प्रोडक्टची लिस्ट पाठवायची आहे, खाली ॲड्रेस पाठवायचा आहे पिनकोड सोबत, जेणेकरून तुम्हाला शिपिंग चार्ज सांगून तुमची ऑर्डर पटकन फायनल होते. पण ऑर्डरसाठी पुन्हा पुन्हा मेसेज करायचा आहे, गैरसमज करून घेऊ नका. 1 ते 2 हजार आपल्याकडे ऑर्डर असतात, त्यामुळे तुम्हाला सर्वांना रिप्लाय करायला वेळ होत असेल, पण तुम्हाला आता प्रोडक्ट दाखवलं, लिस्ट बनवा व्हॉट्सअपला किंवा एखाद्या कागदावर. स्वामींचे वस्त्र 1 फूट, स्वामींचे वस्त्र 5 इंच, 30 वातींचा मोठा तुपाचा डब्बा, पंत्या 2, ही अगरबत्ती, ती अगरबत्ती, अशी लिस्ट बनवून पाठवली तर तुमची ऑर्डर लगेच बुक होते आणि रिप्लाय लगेच मिळतो. तुम्ही सहकार्य करा आणि सर्व ताईंना मनापासून धन्यवाद. आमचे प्रोडक्ट आवडत असतील तर छान छान कमेंट करा, फीडबॅक कमेंटच्या माध्यमातून द्या, रिव्ह्यू द्या आणि सर्वांना पुन्हा एकदा श्री स्वामी समर्थ.